हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल.
बाळांच्या इकडे पलू चल जायचं आपल्याला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.
सोनू.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोललंच पाहिजे का मध्ये मध्ये? तर इकडे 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 सर्व रेडी होऊन बसलेले आहेत. आम्ही चाललेलो आहोत बाहेर आणि आत्ता वाजलेले आहे 9:15.
वीर चावी आण इकडे वीरा.
आज आहे संडे आणि आज वीरला सुट्टी होती म्हणून सर्वजण आज एकदम निवांत होते. खूप लेट उठले, म्हणजे आम्हीच उठलो 8:30 वाजता.
पॅन्ट घातली का तू?
सर्वांचे मस्त आवरून झालेलं आहे.
पॅन्ट घातली?
आता चाललेलो आहोत आम्ही गावामध्ये. गावात कशाला चाललेलो आहोत तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चलो बाय. आम्ही निघालेलो आहोत आणि थोडासा पाऊस पण चालू झालेला आहे, तरी पण आम्ही चाललेलो आहोत.
I'm trying to hide
तर video continue करा.
from the demons inside my mind. There's nowhere to go. No matter how hard I try, they show. I've tried a million different ways to leave. Oh my, why can't I not find the key? It's too dark, no one shows me how to see. No, I don't want.
तर पाऊस चालू आहे आणि आता आलेलो आहोत आम्ही गावामध्ये. तर आम्हाला आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही आलेलो आहोत आत्ता इथे देवासाठी फुलं घेण्यासाठी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर खूप छान इथे बुके ठेवलेले आहेत. म्हणजे आमच्या गावामध्ये संगमनेरमध्ये पण सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. कोणता घेता बाबा? तो खूप मोठा होईल बाबा याला.
बरं आहे ना, मंदिरात.
हा एक घ्या आणि आपल्या याला थोडंसं छोटाच घ्या.
बरं आहे ना मोठं
नाही पूर्ण खाली लोळण, एवढा मोठा देवारा नाही. ते पिंक कलरची फुलं छान वाटतंय ना त्याच्यात.
सब्जा काय नाही
घ्या मग. आलेलो आहोत आम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये. हा चल, तर तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन घ्या. तर चला जाऊया आपण आतमध्ये. तर आज खूप गर्दी आहे, लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. तर इकडे आहे खताळ साहेब.
एक 5 मिनिट फोन करतो, दर्शन करतो. 5 मिनिटात फोन करतो, दर्शन करतो.
ना एक्सेल
नाही नाही नाही, दोनच दर्शन करू.
हा.
काल
मी म्हणू शकते, बोलू? Please please.
नको.
असं इथंच काढायचं. आता आमचं दर्शन वगैरे झालं, आता आम्ही घरी निघालो आहोत, कारण घरी जाऊन आज ना येणार आहेत माझे सासू सासरे ते घरी, तर जाऊन आज खिचडी वगैरे पण बनवायची आहे. तर आता आम्ही निघतोय घरी. बाय.
हिला नाही ग.
आता आम्ही केळी वगैरे घेतली आहे. आता चाललेले आहे मी परिवारमध्ये. परिवारमध्ये बाबा काय घ्यायचंय?
धूप.
धूप घ्यायची आहे आणि अजून
शेंगदाणे.
तुला काय घ्यायचं होतं ना पितांबर?
हां, पितांबरी घ्यायची आहे आणि धूप घ्यायचं आहे.
आता मला पितांबरी घ्यायची आहे. मी नेमकं इथे पुसलंय आणि इकडनं जा आणि तिकडनं जा चाललंय किती वेळचं. कुठे हो पितांबरी? आता आलेलो आहोत आम्ही घरी आणि मी जातानीच रताळी लावून गेले होते एक कुकर.
तर रताळी तुझ्यासारखीच रताळी येते.
माझ्यासारखीच ना बरं. आणि अजून हे दोन राहिले, ते यांच्यासारखे ते लावायचे बाकी आहेत अजून. माझ्यासारखे लावून झाले आणि आता मी ते काढून घेते आणि दुसरी रताळी लावून घेते. किती जोक मारता ना बाबा तुम्ही.
पंढरीच्या वाळवंटी संत गोळा होती.
जास्त शिजले हो बाबा. तुम्हाला काय आवडतं जास्त? रताळी आवडते की साबुदाण्याची खिचडी आवडते का साबुदाण्याचे वडे आवडतात?
साबुदाण्याचे वडे आणि दही.
दही. पण आज मी ते काही बनवणार नाहीये, कारण असं आहे, त्याचं खूप मोठं कारण आहे, कारण ते यांना खूप जास्त आवडतं म्हणून मी काय आज बनवणार नाहीये. रताळी बनवते आणि झिरकं आणि मस्त साबुदाण्याची खिचडी आणि त्याच्यासोबत झिरकं. आणि आमच्या घरामध्ये ना कसं आहे माहितीये का, आमच्या घरामध्ये ना खिचडीमध्ये बटाटा कुणालाच आवडत नाही. नाही आवडत ना बाबा तुम्हाला?
अजिबात नाही.
कुणालाच नाही. म्हणजे ना माझ्या सासूंनी सवय लावून ठेवलेली यांना बिना शेंगदाणे, काय बिना बटाट्याची खिचडी खायची सवय लागलेली आहे.
बटाट्याची.
शेंगदाणे भरभरून पाहिजे खिचडीमध्ये आणि एकही खिचडीचा दाणा आहे ना असा चिटकलेला नाही पाहिजे एकमेकाला, अशी मोकळी खिचडी लागते.
वीर बास रे वीर, पाणी नासू नको, चल.
का हो बाबा, एकदा लग्न झालं आणि त्यावेळेस मी खिचडी बनवलेली होती.
एकच नंबर. त्याचा चिकट भात झाला होता त्याचा.
तुम्ही सगळ्या हॉलमध्ये बसले होते, म्हणजे नितीन दादा, राहुल दादा, हे हे सगळे ना हॉलमध्ये नाही बेड, हा हॉलमध्ये बसलेले होते आणि मला खिचडी बनवायला सांगितली. मी कधी खिचडी बनवली आणि बनवली तर आमच्या तिकडे ना, म्हणजे माझ्या माहेरी ना अशी चिकट खिचडी व्हायची, म्हणजे होतीच. आणि इकडे कशी ना रात्री भिजत घालायची कमी पाण्यामध्ये आणि ती सकाळी एकदम मोकळी मोकळी, म्हणजे प्रत्येक साबुदाणा असा वेगवेगळा झाला पाहिजे अशी बनवतात. आणि तशी माझी झाली नाही. मी काय केलं, तेल खूप जास्त टाकलं खिचडीमध्ये, त्याच्यामुळे ती जास्त चिकट झाली. आणि जेव्हा मी हे सगळ्यांना घेऊन गेले ना खिचडी खायला, त्यावेळेस ना इकडनं चमकते का बाबा जास्त, त्यावेळेस ना असं झालं की हे झालं, हे ना एकमेकांकडे बघून ना हसायला लागले आणि मला काही कळालंच नाही. नंतर मी यांना विचारलं तर मग त्यांनी मला सांगितलं होतं. असं तर काही झालं होतं. त्याच्यानंतर मला कधी खिचडी जमली नाही. हे नेहमी ना माझ्या सासूंच्या हातचीच खिचडी खातात आणि आत्ता कुठेतरी मला थोडी थोडी खिचडी जमायला लागली. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. ना आता आम्ही पूजा करायला बसलो होतो, तर पूजा बघा यांनी छान अशी मांडलेली आहे. म्हणजे पूजा मांडली म्हणजे हे केलंय. काय केलं बाबा?
बाप्पाची पूजा चालू आहे.
बाप्पांची पूजा केली आहे.
देवांची नावं.
तर आलेलो आहोत आम्ही आता बेकरीमध्ये. मला हा केक आवडलेला होता आणि यांना हा आवडला रेड वेल्वेट. तर मग आम्ही हा आता चॉईस केलेला आहे. आता घेऊन जातो आणि सेलिब्रेशन करतो. जायचं का मग?
चला.
नाही ते घरी लोक म्हणाले काय आहे ना.
कॅमेऱ्यात नको यायला, मी खाली जातो ते.
हो राजी हातात.
या बाई, मंगळवार होता
नाही, त्यांना तिकडे जायचं होतं.
मंगळवार बरोबर.
हा, त्या बाई पोरं केक घेऊन आले.
मंगळवार
आधी आधी आपला केक कट करायचा ताई, मग नंतर दाखवा.
नाही, ते काढू थांब ना.
वीरा वीरा.
वीर, काय उपास आहे तुला ना?
ए, उपास बाबू, उपासात चालत नाही ना.
मग मी याला सांगून उपयोग नाही.
कर ना.
6 दिवस झाले ना.
हा मग.
तो कापू दे ना, आपला फोन कुठे आहे?
आता आम्हाला आहे ना नंबरवरती, तुमच्या मोबाईल नंबरवरती आम्हाला डेट फिक्स हे करून सेव्ह करायला लागेल.
1/7.
1/7.
1/7.
त्या दिवशी आमची इन्क्रीमेंट असते बरं का पगाराची.
हो ना, वा.
सगळ्या भारतात सगळ्या कर्मचाऱ्यांची त्या दिवशी.
वा.
माझ्या बाळाचं वा, खाली काय
म्हणजे आपल्या भारतीय याचा इन्क्रीमेंटचा दिवस येतो
तोंड बघा किती भरलेलं आहे.
1 जुलै.
हा ना.
सगळ्या 1 जुलै.
वा.
एक सात.
<laughs> अशी जन्मतारीख आहे आपली.
ते बाय, ते तिकडे थांब ना, कापायचा आहे तो, थांब ना.
वीर.
आमचं नाक सेम असेल लांब लांब है ना.
हा.
<laughs> कलर नाही पण नाकात.
फेपर आहे नाकाच्या आहे दोघी पण.
मला नको बाबा.
का हो ना.
मला काय बाबा? नाही नाही, यायला पाहिजे.
अरे
अहो, इडा पिडा गेलेली चांगली असती.
बहीण भावाचं चांगलं ना.
तो आहे ना आता लोड मध्ये राहायला लागला मला दाजी म्हणे.
का बरं?
हा.
लय आधी नोकरी करत होता म्हणे बाबा आता लोड मध्ये यायला लागला.
काहीच नाही तर उलट आनंदी आनंद.
काय लोड मध्ये आपण आहे सगळे. दाजी कुठे गेले?
आनंदी आनंद.
दाजी
ते काय आले, त्यांना कॅमेऱ्यात नाही यायचे.
इकडे.
चांगलं पावा ना का नाही.
चांगलं भाव ना काय ना.
कॅमेऱ्यात नाही यायचं, कॅमेरा लगेच तुमचं.
<laughs>
ए ओवळ स्वाती.
पाणी.
जाण पिऊन ये ना. धन्या.
ये बसत लय भारी आहे ना.
लय गोड आहे ती. मग मॅडमला म्हणतं काकूनी केला हा कासरा, माझ्याकडे स्वतः बिस्किट खाली केले काढून आणि ते काकू आल्या, काकूंचं नाव सांगितलं.
नाही, तिनं असं दुसरं काय केलं कोण नसेल ना, म्हणजे बाबू कोणी केलं?
हा, हे महत्वाचं ते आशीर्वाद. आता दाजी
बाई मोठी साहेबीन हो म्हण, अशी मोठी साहेब <laughs> असं हे महत्वाचं आहे.
सोयाबीन.
मा भाऊ ड्रायव्हर हो.
तुम्हाला ओवाळू.
मग आजी आजी.
आता
दीदी ओवाळ गं, तू नाही ओवाळलेली ना?
नाही नाही, अगं तिकडं वाढदिवस तिकडे या, आपलं काय नाही.
ते बोलू राहिले ना, धूर निघू राहिला, धूर निघू राहिला, मग आपण घेऊ ना ओवाळून.
बर बर बर, आपला वाढदिवस आपला त्याला काय होतं?
बाबांची टोपी घ्या वाटलं.
येडा पिडा
बाबाला नाही घातली.
टोपी घाला, टोपी घाला.
बाबाला घातली ती बाई.
होते का आता ओवाळा ना.
हा.
त्या दिवशी ओवाळायचं राहिलं होतं.
येडा पिडा जाऊ.
मीरा दीदी चल. दोघीच झाल्या बऱ्या, दोघीच पाचशे नाही तुम्ही.
आता
अहो, करा कस तरी फोटोला, है ना? माझ्या ह्याच्यात तरी फोटो घे एक.
मामाला
हो.
आता मामा
माझ झालं.
तुम्हाला ओळणार आहे मी. मी राहिलो मग, मी राहिलो नाही.
आता काय करायचं दीदी पण ववाळे.
फोटो घे, फोटो.
आता मी ओवळतो बरं का.
आता पाहिजे घे.
येडा पिडा.
नाही, नाही, मी ते रक्षाबंधनला
म्हणून सांगितलं की तुम्ही असा खर्च करता, मोकाऱ्यावानी खर्च करता.
चल या बर्थडेचं समजून घ्या.
नाही, मी रक्षाबंधन.
येडा पिडा जाऊ, बळीचं राज्य येऊ, बाई ताजी लट भाऊ, मोठे अधिकारी भाऊ, दादागिरी करू, डोळे वासून नवऱ्याकडे पाहू, नवरा कोपऱ्यात बसू. याच वाढदिवसाच्या शुभेच्छा.
एवढं खरं होईल.
सगळं खरं वाटलं तुम्ही अजून म्हणा.
आता इकडं आता येडा पिडा जाऊ, बळीचं राज्य येऊ, नांदोत,
सगळंच खरं होतंय.
वा, वा, माझे पडू ना.
हरी विठोबा रखुमाई की जय.
वीरा चल.
Happy
Happy birthday to you.
हात लाव ना.
Happy birthday dear
हा, रुसूबाई बाई.
Happy birthday.
ताई, ताई.
मीरा.
हा, खाऊ द्या, खाऊ द्या.
ए पुरी, आम्हाला जेवायचं अजून पप्पांना आणि आम्हाला.
चला ए, चला जेवून घ्या चला.
नाही, मी जेवण, मी एक ग्लास भरतो.
काकी इकडे बघ.
आजची
थोडंसं.
हा, एवढं नाही खायचं.